नमस्कार, मी उज्ज्वला देशमुख. आज मी काही माझं प्रोडक्ट दाखवण्यासाठी हा व्हिडिओ नाही बनवलेला आहे. आजकाल घरातली सगळेच जण मोठ्यांपासून लहानांपर्यंत रील्स बनवतात. रील्स बनवणं वाईट नाही आहे आणि चांगलं पण नाही आहे. प्रत्येकाचा उद्देश वेगवेगळा असतो. कोणी कॉमेडी रील्स बनवतात, कोणी कोणाला टोमणे मारायच्या म्हणून रील्स बनवतात, तर कुणी नवीन ड्रेस घेतले किंवा कुठे फिरायला गेले म्हणून रील्स बनवतात. रील्स हे व्यसन आहे. किती व्ह्यूज मिळाले, किती काय झाले आणि सगळेजण रील्सच बनवत आहे. सगळ्यांना रील स्टारच व्हायचं आहे, असं झालेलं आहे. स्पेशल करून लहान जे मुलं आहेत, लहान म्हणजे कोण, जी शाळेमधली आणि कॉलेजमधली मुलं आहेत. मला हे कळत नाही, हे जेव्हा रील्स बनवतात त्यांना अभ्यास करायला वेळ कसा काय मिळतो, कधी अभ्यास करतात ही लोक? खरंच रील्स बनवणं हे चांगलं आहे का ह्या एजमध्ये? तुम्ही काही बिझनेस करता की त्याचं प्रेझेंटेशन तुम्हाला करायचं आहे म्हणून तुम्ही रील्स बनवत आहे? कारण आता सध्याच्या कंडिशनला शिक्षणाची गरज आहे मला असं वाटतं. जर तुमचा बिझनेस आहे तर रील्स बनवणे, इन्स्टावर टाकणे, युट्यूबचा चांगला यूज करणे, वेबसाईट बनवणे, मला ग्रोथ जर बिझनेसची करायचं असेल तर आजकाल ही मार्केटिंग करतात लोक. तुम्ही जर शिकले तर तुम्ही काहीतरी सॉफ्टवेअर बनवणार, कोणती तरी एखादी मशीन मशिनरी बनवणार, काहीतरी करणार तुम्ही. मग तुम्हाला रील्स तुमची बनवण्याची गरज नाही पडणार, कोणीतरी तुमची रील्स बनवणार. बरोबर की नाही? जे शिकलेले लोक आहेत ना, चांगले शिकलेले लोक आहेत ना, त्यांनी स्वतःच्या कधीच रील्स बनवल्या नाही. लोक त्यांच्या रील्स बनवायला आले, लोकांनी बनवल्या त्यांच्यावर रील्स की हे असंच आहे, यांनी एवढी स्ट्रगल केली किंवा काय केलं, यांचं शिक्षण हे आहे, यांनी हे प्रोडक्ट बनवलेलं आहे. काही पडलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये. आई वडिलांना पण नवल वाटतं, माझ्या मुलाला मोबाईलमधलं हे कळतं, ते कळतं, कळलं पाहिजे, मोबाईलमधलं कळलं पाहिजे, ए I app पण कळलं पाहिजे, पण एक लिमिट असते त्याला. त्यात नवल नाही आहे. आजकाल सगळेच मुलं स्मार्ट आहे. हातात मोबाईल घ्या महिनाभर, व्हिडिओ पण बनवता येणार, फोटोही काढता येणार, वेगवेगळे अँगल पण करणार, सगळंच करणार. आई वडील जेव्हा मुलांना सांगतात की जास्त व्हिडिओ, जास्त मोबाईल हातात नको घेऊ वगैरे, तुम्ही पण घेता ना, मग मुलं म्हणणारच ना तुम्हाला, तू पण तर बघते. बरं, व्हिडिओ काय बघतात लहान लहान मुलं त्याच्यावर? काही समजत नाही त्यांना त्याच्यातलं. काय बघतात? सकाळी मी उठलो, ब्रश केला, मी स्वयंपाक केला, मी नाश्ता केला, मी कपडे बदलले, मी कपडे धुतले, हे दाखवतात. आणि लहान लहान मुलं खरंच रील्स पहा तुम्ही, शिवागाळची रील्स पाहतात, काही काही नाही समजत काय चालू आहे. ती सवय पडली असते फक्त स्क्रोल करायची. रील्सचा यूज कचरा होणार आहे पुढे जाऊन. जसा गेम खेळत होते ना लोक आधी, गेमिंगचं खूप निघालं होतं मध्ये मध्ये, मोबाईल गेमचं. खूप जणांचे जीव पण गेले, खूप जणांनी पैसे कमवले त्याच्यामध्ये. आपण म्हणतो की मराठी वर्ग हा मागे राहिलेला आहे, मराठी लोक बिझनेस करत नाही, मराठी लोक एकामेकांचे, आपणच आपले एकामेकांचे पाय ओढतो. पण आपण ज्या रील्स बनवतो आहे, तुम्ही बघितलं कोणत्या विचित्र रील्स टाकले, रील्स बनवल्या, कामाच्या रील्स बनवतात.
उद्योजकांनी.
इन्स्टाचा आणि युट्यूबचा, सोशल मीडियाचा त्यांनी चांगल्यात चांगला यूज केलेला आहे त्या लोकांनी. त्यांचे बिझनेसेस आहे, त्यांनी त्यांचं प्रोडक्टच्या रील्स बनवल्या आणि त्या टाकल्या. सगळ्यात चांगला फायदा त्या लोकांनी घेतलेला आहे. आणि आपण काय करत आहे? आपण काही पण रील्स बनवतो, काही पण टाकतो, वेळ जातोय त्याच्यामध्ये. गावाकडची, शहराची काही काही लोक अशी आहेत की त्यांना ना त्या मुलांना शिक्षणासाठी पैसा पण नाहीये. त्यांना असं वाटते मी पण शाळेत जावं, मी पण शिकावं. त्यांना खूप स्ट्रगल करावी लागते, त्यांना लहानपणीपासून मोलमजुरी पण करावी लागते. ज्यांच्याकडे पैसे आहेत ते त्याला त्याची किंमतच नाहीये की आपल्याला काय मिळालेलं आहे.
आपण मेट्रो सिटीमध्ये राहतो, तर आपण याचा यूज कसा केला पाहिजे, आपल्याला जास्तीत जास्त फायदा कसा करून घ्यायचा ह्या गोष्टीचा, शिक्षणाचा फायदा. आई वडील आहेत, आई वडील कमवतात, आपल्याला शाळेत टाकले, आपल्याला वस्तू आणून देतात, याचा फायदा कसा करून घ्यायचा, तर हे कळायला पाहिजे. आणि वेळ आली, वेळ आली की सगळं जमतं, शिकण्याची गरज पडत नाही, येतं सगळं. आज माझा पण एक छोटासा बिझनेस आहे. मी विचार करते की रील्स बनवते, रील्स टाकते, मी हे करते ते करते, नाही करू शकत, खूप वेळ जातो ह्या रील्स बनवण्यामध्ये. अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेट कसं करणार आहे? सगळ्यांनाच रील स्टार व्हायचंय का तुम्हाला? काहीच करायचं नाहीये का? आपण दुसऱ्यांच्या ग्रोथवर बोलतो, ह्या देशाने हे केलं, आपलं काय आहे, आपलं असंच आहे, पण आपण काय करत आहे ते पण महत्वाचं आहे ना. सोशल मीडियाचा ना चांगल्या प्रकारे यूज करा. आज जे मराठी लोकांचे बिझनेस आहे ना, भरपूर जण मी असे बघितले की त्यांना ना सोशल मीडियाचा नाही कळत त्याच्यातलं काहीच, तर त्यांना गरज आहे ह्या गोष्टीची, तुम्हाला नाहीये. म्हणून मुलांनी ह्या रील्स वगैरे याच्या मागे नका लागू, तुम्ही वेळ नका घालू. रील्समधून पैसे मिळतात, त्याच्यातून पैसे मिळतात, किती दिवस मिळणार आहे? बघा, पटलं तुम्हाला तर करा. काही कोणाचं मन दुखवण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ नाही बनवलेला, खरंच काहीतरी चांगलं सांगावं असं वाटलं म्हणून हा मी आज व्हिडिओ बनवलेला.